Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे थोडा डिफरंट पद्धतीने पण चवीला एकदम भन्नाट अशा मुगाच्या भाजीची रेसिपी. तर रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा आणि घरात नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल तापत ठेवले. तेल चांगले तापले की त्यामध्ये 1 चमचा राई आणि 1 चमचा जिऱ्याची फोडणी दिली. तसेच 7 ते 8 कढीपत्ता टाकून फोडणीला अर्धा मिनिटभर परतवून घेतले. त्या फोडणीमध्ये एक मी मिरचीसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर एक मोठ्या आकाराच्या कांद्याला बारीक कट करून तो सुद्धा फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला तेलामध्ये इथे फ्राय झाला म्हणजेच ब्राऊन झाला की लगेचच मी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून टोमॅटोला चांगलं तेलामध्ये 1 मिनिटभर परतवून घेतले. मग मी कांदा टोमॅटोमध्ये इथे पाव चमचा हिंग टाकून घेतली आणि हिंगालासुद्धा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर मग मी कांदा टोमॅटोमध्ये इथे 2 चमचा भरून ओल्या नारळाचा चव घालून घेतला. जर का तुमच्याकडे ओला नारळाचा चव नसेल तर त्याऐवजी इथे सुक्या नारळाला वाटून त्याची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल. तर हे 2 चमचे इथे वापरायचे आहे. तसेच थोडीशी मी कोथिंबीर टाकून सर्व जिन्नसला अर्धा मिनिटभर चांगलं परतवून घेतलं. मग त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि पावडर मसाले टाकून घेतले. तर पावडर मसाल्यांमध्ये सर्वात आधी इथे मी पाव चमचा भरून हळद टाकून घेतली. 2 छोटे चमचे इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आणि 1 छोटा चमचा इथे मी जो घरातला साठवणीचा मसाला असतो तो टाकून घेतलेला आहे. जर का टेबलस्पून वापरत आहात तर 1-1 चमचा इथे वापरायचा आहे. सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेतले या कांदा टोमॅटोमध्ये. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवले एक 2 ते 3 मिनिटासाठी. 2-3 मिनिटानंतर कढईवरचे झाकण काढले. मसाले चांगले इथे परतले गेले होते. आता मी या परतलेल्या मसाल्यामध्ये इथे 1 वाटी मूग टाकून घेतलेली आहे. तर ही जी मूग आहे याला चांगलं मोड आलेलं होतं आणि वजनी मापे ही 125 ग्राम मूग होती. मूग मार्केटमधून आणलेली होती, त्याच्यामुळे मी त्याला 1-2 पाण्याने चांगलं धुवून घेतलं आणि त्यानंतरच मी ते यूज केलेलं आहे. आता मसाल्यामध्ये ही मूग चांगली मिक्स करून घेतल्यानंतर मी या मुगाच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मीठ टाकल्यानंतर भाजीला एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम इथे मी स्लो केली आणि अर्धा कप मी या भाजीमध्ये पाणी टाकून घेतले. त्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं भाजीला आणि मग कढईवरती झाकण ठेवले. गॅसची फ्लेम स्लोच ठेवली. बरोबर 5 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले आणि भाजीला एकदा मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. एकदा म्हणजे चेक केलं की भाजीमधलं पाणी पूर्ण ड्राय नाही झाले ना किंवा भाजी करपली तर नाही आहे ना. मग मी पुन्हा कढईवरती झाकण ठेवले 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर कढईवरचे झाकण काढून घेतले. भाजीला एकदा मिक्स करून घेतलं. मग गॅसची फ्लेम मीडियम केली आणि 2 मिनिटे भाजी अशीच परतवून घेतली. एकदा भाजी चेक पण केली तर मूग इथे व्यवस्थितपणे शिजले गेले होते.
2 मिनिटे ही भाजी अशीच परतवून घेतली. आता भाजी ते पूर्णपणे रेडी झाल्यानंतर लास्टला मी या भाजीवरती अर्धा चमचा पूर्ण खोवलेले खोबरे टाकून घेतले, म्हणजेच ओल्या नारळाचा चव टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल केली, पुन्हा एकदा भाजीला मिक्स करून घेतले. अर्धा मिनिट मी ही भाजी अशीच परतवून घेतली. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि गरमागरम थोडी वेगळ्या पद्धतीने आणि चवीला भन्नाट अशी मुगाची भाजी इथे मी सर्व केलेली आहे. तर माझ्या पद्धतीने ही मुगाची भाजी घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.